हे जे बिर्ला कॉलेज येथील म्हाडाची ज्या जागा आहेत त्या डेव्हलपला मला वाटतं 2012 पासून घेतलेल्या आहेत. पण अनेक कारणामुळे ते रखडत गेलं. काही वेळेला TDR वाढवून भेटणार म्हणून, कोरोना हे त्या प्रकरणामध्ये असं आम्ही ऐकलं होतं. ही लोकं सारखी माझ्याकडं येत होती. दररोज रवी पाटलांना त्रास, संजय पाटलांना त्रास. मग ते बिचारे काय करायचे की जावं आमदारांकडे, चला आमदारांकडे, असं करून करून किती दिवस आमचं हे चालू होतं. मधल्या काळामध्ये नरेंद्र पवार यांनी पुण्याचे जे योगेश टिळेकर आहेत यांच्यामार्फत एक लक्षवेधी विधान परिषदे मांडली. आता ठीक आहे, मी स्थानिक आमदार होतो, प्रयत्न आमचे एकत्र चालू होते, तो पण करत होता, मी पण एकत्र पण करत होतो. त्यांच्यामार्फत मांडल्यानंतर जे शंभूराजे देसाई यांनी त्यांना उत्तर दिलं होतं की याची सर्व माहिती घेऊन आणि गृहनिर्माण खात्याकडनं याचा एक महिन्यात रिपोर्ट घेऊन आपण बैठक लावू. जर काय प्रॉब्लेम आला, जर काय आर्थिक कंडिशनमध्ये हे असेल तर ही जागा पुन्हा गृहनिर्माण खात्याकडे घेऊ आणि आपण पुन्हा डेव्हलप करू. हे उत्तर त्यांनी टिळेकरांना दिलं म्हणजे अप्रत्यक्षरित्या नरेंद्र पवारांना दिले, कारण त्यांनी ती हे मांडण्याला सांगितलं होते. मग असं असताना अजून ती बैठक झाली नाही, त्यांचे रिपोर्ट आले नाही, म्हाडाचा रिपोर्ट आला नाही, काय हे झालंय ते. हे न येता गृहनिर्माण खात्याच्या जोपर्यंत माहीत भेटत नाही त्याच्या आधीच त्यांनी एक कालपासून हे ऐकतोय मी की ते कुठेतरी उपोषणाला बसणार आहेत. आता उपोषणाला बसल्यानंतर म्हणा किंवा कुठला मोर्चा हे करताना म्हणा, कुठलंही हे केलं ठीक आहे, लोकशाही मार्गाने त्यांना अधिकार आहे, परंतु आपण हे भान ठेवायला पाहिजे की हे जे नागरिक आहेत 1000 ते 1500 हे कुठे डिस्टर्ब व्हायला नको. कारण तुम्ही उपोषणाला बसणार, आता तुम्ही माजी आमदार म्हणून उपोषणाला बसणार, पण इथले जे लोक आहेत ह्या लोकांना विश्वासात घेतलं का, ह्या लोकांना आपल्या बरोबर घ्यायला पाहिजे, त्यांना विचारायला पाहिजे की बाबा उपोषण मी बसू का तुमच्यासाठी. पण तसं कुठलाही हे न करता त्यांना पण ते माहिती पडले की पुढच्या आठवड्यामध्ये बैठक होणार आहे आणि मग असं असताना अचानक ते पिल्लू सोडून दिलंय किंवा ते बसणार आहेत वगैरे उपोषणाला, हे कुठेतरी चुकीचं आहे आणि ह्या लोकांचं कुठेतरी त्या कामामध्ये विघ्न आणण्याचं.
शिवसेना भाजपचे नेते मैदान करतायत.
बरोबर, ते सर्व लोक जे आहेत ज्यांनी ही गोष्ट हाताळलेली आहे हे सर्व त्यांच्या पक्षाचेच लोक आहेत ना. फडणवीस साहेब आहेत, बावनकुळे आहेत, निर्मला सीतारामन आहेत. मग हे काय त्यांच्यावरती पण विश्वास नाही का यांचा? किंवा सर्वोच्च सभागृहामध्ये मांडलेले लक्षवेधी त्याच्यावरती विश्वास नाही का? म्हणजे सभागृहावरती विश्वास नाही का? विधानसभेवरती विश्वास नाही का? मग ह्या सर्व गोष्टींचा त्यांनी विचार करायला पाहिजे. ते सुज्ञ आहेत, माजी आमदार आहेत, कोणी असं कार्यकर्ता नाहीत. त्यामुळे त्यांनी लोकांचा विचार करून हे उपोषण मी तुमच्यामार्फत त्यांना विनंती करतो की तुम्ही हे उपोषण थांबवा, जे होतं ते कायद्याच्या दृष्टीने व्यवस्थित होऊ दे जो गृहनिर्माण खात्याच्या रिपोर्टनंतर जो निर्णय येईल तो आपण सर्वांनी मान्य करूया. लोकांना आपल्याला समजावं लागेल ना नंतर जो निर्णय येतो तो कधी आपल्या विरुद्ध पण जाऊ शकतो. तर त्या गोष्टीला आपण सर्व लोक एकत्र येऊन फेस करूया ना, अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि मध्येच हे आल्यामुळे आता कसं झालंय, आम्ही पण तिकडं डिस्टर्ब झालोय आणि पब्लिक पण डिस्टर्ब झालंय की आता नक्की करायचं काय असं. तर हे तेच सांगतोय तो आता नरेंद्र पवार उपोषणाला बसलं, त्याच्याबरोबर किती हजार लोक बसणार ते आता उद्या समजेल आपल्याला. पण नरेंद्र पवार माझे आमदार आहेत आणि सर्व ज्या आता जी तुम्हाला पत्र दाखवली सर्व पत्रकारांना, ते सर्व युतीच्या नेत्यांचे आहेत ना, मोठ्या मोठ्या, एकनाथ शिंदे, फडणवीस साहेब, बावनकुळे, ते बाळ माने, निर्मला सीतारामन, केंद्रीय मंत्री कपिल पाटील. आता त्यांनी त्या क्लिपमध्ये नाव घेतली ना की माझी लढाई दुसऱ्या कोणाशी नाही, कपिल पाटीलशी आणि रवी चव्हाणशी आणि रवी पाटीलशी. आता ही का लढाई यांच्याशी? लढायला कोणाशी पाहिजे? गृहनिर्माण खात्याशी लढायला पाहिजे आणि बिल्डरशी लढायला पाहिजे. यांच्याशी तिघांशी लढून मग नुकसान कोणाचं होणार आहे? नागरिकांचं होणार आहे.
महायुतीतले भाजपचे
तक्रार तर मी आता वरती करणारच आहे, तो भाग राहिला म्हणजे असं. पण मी तुमच्या मार्फत त्यांना विनंती पण करणार आहे की हे कुठेतरी थांबवा. उगाच लोकांना आपण हे करून दिशाभूल करून लोकांना हाताशी धरून त्यांचा खेळ करू नका. हे प्रकरण जे सोडवणार आहेत अधिकृतरित्या त्यांच्या ताब्यात देऊया आपण. आपण तुम्ही किंवा मी हे करू शकत नाही. त्याच्यासाठी गृहनिर्माण खात्याचे मंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि गृहनिर्माण खातं आणि ते त्यांचे जयस्वाल साहेब हे सर्व निर्णय व्यवस्थित घेणार ना. ते घेणार तर लोकांच्या बाजूनेच निर्णय घेणार ना. हे जे सर्व नेते मंडळी म्हणा किंवा ऑफिसर म्हणा, हे पब्लिकच्या बाजूनेच निर्णय घेणार, कारण शेवटी ही पब्लिकला दिलेली जागा आहे त्यांनी.
तुमची भूमिका काय असणार? जी उपोषणाला ते बसले तर तुम्ही काय करणार?
आता उपोषणाला बसल्यावरती त्याला काय मी उचलून तर नेणार नाही, पण त्याला रिक्वेस्ट करणार आणि नाही हे केलं तर पोलिसांना सांगणार की बाबा ते त्याचं उपोषण त्याला तुम्ही रिक्वेस्ट करा. ते सोनारांनी कान टोचलेले कधी कधी चांगले असतात, तर त्यांना सांगेन मग. त्यांचं पण नाही ऐकलं तर मग हे लोक पण जाऊन बसतील ना उपोषणाला, मी सांगायची गरजच नाही. मग तिथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, मग ते बघून घेतील पोलीस आणि नरेंद्र पवार साहेब. ते माहिती नाही मॅडम, ते आता उद्या जेव्हा ते बसतील उपोषणाला तेव्हा ते समजेल. आता त्यांना विनंती तर करतो आम्ही, तुमच्या मार्फत पण केलेली आहे, त्यांनी थांबलं ते बरं होईल. कसं माहिती आहे का, थोडा आणि राजकारण करा याला काय अर्थ नाही ना. सामान्य पब्लिक आहे, रंजली गांधीले, आज 13-13 14-14 वर्ष ते बिचारे घराच्या बाहेर राहत आहेत, त्यांना कशाला अजून हे करायचं, नागवायचं त्यांना? काय करायचं तर आपण एकत्र कर, ठीक आहे, सगळ्यांना घ्या ना बरोबर.
मुळामध्ये आमदार भोईर यांना निवडून कोणी दिलं? मतदारांनी दिलं का एखाद्या बिल्डरने निवडून दिलेलं आहे? याचा विचार केला पाहिजे मुळात त्यांनी.
तुमची मतदारांशी निष्ठा आहे, लागेबांधे आहे का बिल्डरशी लागेबांधे आहे? बिल्डरची वकिली करायला तुम्ही येत आहे का? खरं तर तुम्ही विषय घ्यायला पाहिजे होता विधानसभेमध्ये. तुमच्याकडे मी घेऊन आलो होतो लोकांना, या लोकांनी तुम्हाला मतदान केलं होतं, माझ्याबरोबर उभे राहिलेले तुमच्या इलेक्शनला. तुम्ही मदत केली का? तुम्ही विधानसभेचा विषय घेतला का? एखादा पत्र दिलं का तुम्ही? म्हणून आम्हाला पुण्यातल्या आमदारांचा मदत घ्यावी लागली आणि ते दुसऱ्या पक्षाचे नाही, भाजपचे आमदार आहेत विधान परिषदेतले, त्यांच्यामार्फत दुसरे आमदार किसन कथोरे साहेब मुरबाडचे भाजपचे आमदार आहेत. शिवसेनेला नाही का गरज? ज्याने लोकांनी मतदान केलं आहे ते आज अडचणीमध्ये आहेत. 15-15 वर्ष घरं मिळत नाहीत, 57 लोकं मेलेली आहेत. बिल्डरने 350 कोटीचं लोन घेतलं, ते कुठे गेलं लोन? हां, हे तुम्हाला माहिती आहे का? मुळात प्रश्न तर समजून घ्या आमदार साहेब, तुम्ही काय तो तुम्हाला विषयच माहिती नाही आहे. विधानसभेत काय आश्वासन दिलं आणि उद्याचा उपोषणाचा आमचा विषय काय आहे, विषय समजून घ्या ना माझ्याकडनं. मला विचारा ना तुम्ही, मला विचारायचं तुम्हाला आवश्यकता वाटत नाही का? डायरेक्ट मीडियासमोर जाता तुम्ही, बिल्डरची वकिली करता तुम्ही. अरे जनतेशी वकिली केली पाहिजे तुम्ही. जनता, मतदार हे तुम्हाला वोटिंग करतायत. गरीब गरीब जनता सगळी, दीनदलित गरीब आदिवासी, म्हाडामध्ये राहणारे सगळे BPLच्या खालचे लोक आहेत, धुणं भांडी करणाऱ्या महिला आहेत. 57 लोक मेलेत आत्तापर्यंत. हे माहिती आहे का तुम्हाला किती लोक मेलेत ते? आमदार आहात ना तुम्ही इथले, मीडियासमोर काय जाता? मला विचारा समोर येऊन डायरेक्ट. माझ्यासमोर उपोषणाला बसलं पाहिजे तुम्ही, लोकांच्या मदतीकरता, लोकांच्या हक्काच्या घराकरता. बिल्डरच्या बाजूने पत्रकार परिषद काय घेता तुम्ही आणि तुमच्या नगरसेवक लोक? नाही नाही, मी त्या पटेल मॅटरमध्ये एक महिला जी विरोधात जात होती, बिल्डरचीच ती पण बाजू घेऊन भांडत होती, गोपाळ लांडगे साहेब, ती बाई, हे सगळे भांडत होते. तिच्या विरोधात ऑर्डर केली. तिच्या विरोधात ऑर्डर केल्यावरती मला तिने फोन केला, मी पण घर देण्याकरता. अरे एक अख्खी एक वन साईड पटेलच्या बाजूचे लोकं आहेत आणि तू कशा करता ते? आणि त्या ठिकाणी बुवा कपिल पाटील तिथे मदत करतायत. हां, मला कालच सांगितलं रवींद्र चव्हाण साहेबांनी, बाळमाने, कपिल पाटील हे मदत करतात तिथे टायकूनला. अशा प्रकारचं विधान मी केलं आणि ते रेकॉर्डिंग कपिल पाटील साहेब सगळ्यांना ऐकवत आहेत. काय गरज नाही कपिल पाटलांनी सुद्धा असं करण्याची. ती आमदारांकडे कपिल पाटील साहेबांनी दिली असेल, कारण मला कळलं ना विधानसभेत अधिवेशन होतं, ते विधानसभा अधिवेशनामध्ये विषय होऊ नये, इथल्या कल्याणच्या जनतेचा विषय विधान परिषद विधानसभा येऊ नये म्हणून हे लोक फिरत होते. मी साक्षीदार आहे. या विचारासमोर मी सांगतो, तुम्ही बोलात का नाही ते. मग घेतलं नाव मी तुमचं.